स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण या चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर किती आवक होती, सर्वसाधारण बाजार किती होता आणि सर्वात जास्त बाजार किती होता, याच्यामध्ये आपण आज महत्त्वाच्या 4-5 शहरातील बाजारभाव बघणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रात इतर शहरांमध्ये येत्या काही दिवसात आवक कशी असेल, मागच्या काही बाजारांचा अंदाज व पुढचा अंदाज हा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लावणार आहोत. आता सुरुवातीला बघूया, आपल्या चॅनलला जे शेतकरी नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांना सोयाबीन बाजारभावाविषयी माहिती मिळेल. सुरुवातीला आज पहिला बाजारभाव बघणार आहोत तुळजापूर. तुळजापूरला एकूण आवक आलेली आहे 650 रुपये. सर्वाधिक बाजार जो होता आणि सर्वसाधारण बाजार जो होता आणि किमान बाजार होता हा सर्व सारखाच आहे. ज्याच्यामध्ये बघा 4125 रुपये क्विंटल अशी आवक सगळीकडे बाजारभाव दिसत आहे. 4125 रुपये प्रति क्विंटल असा बाजार आपल्याला दिसत आहे. दुसरी जी महत्त्वाची बाजारपेठ आहे रिसोड. रिसोडमध्ये आज 2525 क्विंटल एवढी आवक आलेली होती. सर्वाधिक बाजारभाव या ठिकाणी आज महाराष्ट्रातला दिसत आहे 4300 रुपये. सर्वसाधारण बाजारभाव 4050 रुपये आणि सर्वात कमी बाजारभाव 3800 रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठेचा विचार केला रिसोड ही महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. त्यानंतर पुढचा जी बाजारपेठ आहे पाचोरा. पाचोरा जळगाव 250 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली होती. सर्वाधिक बाजारभाव 4125 रुपये, सर्वसाधारण बाजार 3100 रुपये आणि किमान बाजार जो होता तो 2800 रुपये. पाचोरा ही जळगावमधील महत्त्वाची सोयाबीन बाजारपेठ आहे. त्याचबरोबर इथे लसूणसुद्धा मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो. त्यानंतर पुढचा बाजारपेठ बुलढाणा. बुलढाण्यात आवक आलेली 400 रुपये. काल बुलढाण्यामध्ये सोयाबीनला सर्वात जास्त बाजारभाव होता. आज परिणामी कमी बाजार दिसत आहे. 3550 किमान बाजार दर, सर्वसाधारण दर 3800 रुपये आणि सर्वात जास्त दर 4050 आपल्याला याच्यामध्ये दिसत आहे. बुलढाण्यामध्ये 40 ते 41 रुपये बाजारभाव स्थिर आहे. येत्या काही दिवसात इथे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. पुढची बाजारपेठ जी आहे ती आहे बघा सिल्लोड. सिल्लोडला आवक आलेली आहे ती 105 क्विंटल. त्यानंतर बाजार दर जो होता 4100 रुपये सर्वाधिक, किमान दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. सर्वसाधारण दर आणि किमान दर हे जवळपास सारखेच बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर बाजारपेठांचा विचार केला येत्या काही दिवसात बाजार वाढण्याची शक्यता आहे, कारण आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. त्याच्यानंतर बघा बाजाराचा जर विचार केला 39-40 रुपये आज सर्वीकडे बाजारभाव स्थिर होता. याच्यामध्ये ॲव्हरेज बाजारभाव जो आहे आजचा 39.8 रुपये सर्वसाधारणपणे सगळीकडे दिसत आहे. सर्वाधिक बाजारभाव मिळाला परतूर या ठिकाणी आणि धुळे या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव मिळाला. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ बघितला अमरावती 39 रुपये, बार्शी 40 रुपये, देऊळगाव राजा 38 रुपये, धाराशिव 38 रुपये, धुळे 37 रुपये, हिंगोली 39 रुपये, हिंगोली 40 रुपये, जिंतूर 40 रुपये, कारंजा 41 रुपये अशा प्रकारे आज सगळीकडे बाजारभाव दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेंमध्ये आजचे बाजारभाव या अशा पद्धतीने होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला, बार्शीमध्ये 4300 रुपये सर्वाधिक बाजारभाव होता. त्यानंतर कारंजा 4175 रुपये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.